पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी आणि आपला आजचा विषय आहे प्रथम भाषा मराठी. शब्दांच्या जाती घटक तीन पॉइंट तीन मधला पहिला घटक आहे नाम. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नाम याबद्दल अधिक सविस्तरपणे माहिती घेऊयात आणि त्यावर आधारित प्रश्न सोडवायचे आहेत. नाम एखाद्या वस्तूला, व्यक्तीला किंवा स्थळाला दिलेले नाव म्हणजे नाम होय. उदाहरणार्थ झाड, मुलगा, सह्याद्री, मुलगी, घर, बालपण, शाळा, नदी, डोंगर, अरबी समुद्र, वकील, शिक्षक, स्त्री, पुरुष, समुद्र, विद्यार्थी, चेंडू, गोदावरी, भारत, सौंदर्य, दैवत्व, नम्रता, थंडावा इत्यादी इत्यादी. ही सर्व काय आहेत तर नावं आहेत, म्हणजेच ती नाम आहेत. बघा, एक झाड हे सामान्य नाम आहे किंवा सह्याद्री हे डोंगराचं नाव आहे, डोंगर आहे त्याला सह्याद्री हे नाम दिलेलं आहे, हो ना? मग ते त्याचं विशेष नाव आहे. आणि गोदावरी ही नदी आहे, म्हणजे नदी हे सामान्य नाम तर गोदावरी हे तिचं विशेष नाम आहे. आलं का लक्षात? मग हे नामाचे झाले वेगवेगळे प्रकार. चला तर मग नामाचे कोणते प्रकार आहेत ते आता आपण जाणून घेऊयात. आता आपण नामाचे प्रकार पाहूया. नामांचे प्रकार चार आहेत. एक, सामान्य नाम. दोन, विशेष नाम. तीन, भाववाचक नाम आणि चार, धातुसाधित नाम. या चार नामांच्या प्रकारांचा आता आपल्याला अभ्यास करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण समजून घेऊया सामान्य नाम म्हणजे काय. तुम्हाला चित्रात काय काय दिसतंय? तर ही आहे मुलगी, झाड, मांजर, कुत्रा आणि घर.
ही तर नावं तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहेत, हो की नाही? मग एखाद्या जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला जे सर्वसामान्य नाव दिले जाते त्याला म्हणतात सामान्य नाम. ही मुलगी आहे, मुलगा आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये ती मुल त्या मुलीचं नाव माहित नाही आपल्याला, पण तो गट काय आहे? मुलगी आहे. तर हे झालं सामान्य नाम, है ना. कुत्रा, मांजर ही त्या प्राण्यांची नावं आहेत, पण ती कशी आहेत? सामान्य नामं. पण जर मोती कुत्रा म्हटलं तर तर ते मोती हे सामान्य नाम राहणार नाही. हं, तर ही आहेत घर, कुत्रा, मांजर, झाड, मुलगी सामान्य नामं आहेत. आता या चित्रात बघा तुम्हाला नदी दिसतेय, है ना. नदी हे काय झालं? सामान्य नाम. शहर हेही सामान्य नाम आहे. फुलं, फुलं दिसतात म्हणजे ती सुद्धा काय आहे? सामान्य नाम आहे. आणि पर्वत. पण आता पहा हं विद्यार्थी मित्रांनो, पण ज्या वेळेला ती मुलगी आहे, ही मुलगी कोण आहे? तर अस्मिता आहे असं आपण म्हणतो, तेव्हा त्या मुलीचं ते काय झालं? विशेष नाम झालं. हा पर्वत आहे, पण हा कोणता पर्वत आहे? हिमालय पर्वत आहे. किंवा हे जास्वंदीचं फूल आहे. हे शहर जे आहे ना, हे मुंबई शहर आहे. किंवा ही जी नदी दिसतेय ही गोदावरी नदी आहे. या मुलाचं नाव डेव्हिड आहे असं जेव्हा आपण म्हणतो, म्हणजे त्या मुलाला डेव्हिड नावाने, मुलीला अस्मिता नावाने असं जेव्हा ओळखतो, किंवा एखाद्या पर्वताला हिमालय पर्वत, सह्याद्री पर्वत म्हणतो, प्राजक्ताचं फूल, झेंडूचं फूल, गुलाबाचं फूल, जास्वंदीचं फूल म्हणतो, तर फूल ह्या वर्गातील ही सगळी त्या फुलांची नावं आहेत. मग ती आहेत त्यांची विशेष नावं. हे आहे मुंबई शहर, हे कलकत्ता, हे मद्रास, है ना, किंवा हे नागपूर, पुणे हे शहर आहे. म्हणजे ते नुसतं शहर राहत नाही, तर ती शहरांची विशेष नावं होतात. गंगा नदी, गोदावरी नदी ही त्या नदींची विशेष नावं आहेत. याचाच अर्थ ज्या नामाने जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा, वस्तूचा किंवा प्राण्याचा बोध होतो त्यास विशेष नाम असे म्हणतात. आता आपण आणखीन काही नामं पाहूया. बघा, सामान्य नाम आणि विशेष नाम. पर्वत, हिमालय, सह्याद्री, सातपुडा ही काय आहेत? पर्वतांची नावं आहेत. मुलगा, स्वाधीन, हिमांशू, लक्ष्मण, कपिल, भैरव.
मुलगी मधुस्मिता, स्वागता, तारा, आशा, नलिनी, नीता, स्वाती, शैवी ही काय आहेत? मुलींची नावं आहेत. शहर, नगर, पुणे, दिल्ली, मुंबई, कोल्हापूर ही काय आहेत? शहरांची विशेष नामं आहेत. नदी, गंगा, सिंधू, तापी, नर्मदा, गोदावरी ही काय आहेत? नदींची नावे आहेत. आता आपण जाणून घेऊया भाववाचक नाम कशाला म्हणतात. वात्सल्य, शूरता, आनंदी, रागीट, दयाळू ही सगळी नामच आहेत, पण त्याच्यात ना एक भाव प्रकट होतो, है ना. आईचं वात्सल्य असतं, जेव्हा आपल्याला खूप आनंद होतो तेव्हा आपण काय म्हणतो, मी ती आनंदी आहे व्यक्ती, म्हणजे ते नाम कसं झालं? भाव दर्शवणारं झालं. म्हणजे ज्या नामाने प्राणी किंवा वस्तू यांच्यामध्ये असलेला गुण किंवा गुणधर्म किंवा भाव यांचा बोध होतो तेव्हा त्याला भाववाचक नाम म्हणतात, है ना. ती रागीट व्यक्ती आहे, रागीट म्हणजे राग दर्शवणारी, दयाळू व्यक्ती आहे. तर दयाळू, रागीट, शूरता, आनंदी ही काय झाली? भाववाचक नाम झाले. नामाचा पुढील प्रकार धातुसाधित नाम. धातुसाधित नाम म्हणजे बघा, जेव्हा आपण म्हणतो की हत्तीचे चालणे मंद असते, मग यामध्ये चालणे हे काय आहे? नाम आहे. चाल या धातूपासून बनले आहे, म्हणून चालणे हे झाले धातुसाधित नाम. उदाहरणार्थ हसणे, पोहणे, घेणे ही सुद्धा काय आहेत? तर धातुसाधित नामं आहेत. म्हणजेच धातूपासून तयार झालेल्या नामाला धातुसाधित नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ आणखीन एक बघा हा, श्रेयसचे वागणे मोठे प्रेमळ असते. या वाक्यामध्ये वागणे या शब्दाने नामाचे कार्य केले आहे आणि म्हणूनच हे नाम वाघ या मूळ धातूपासून तयार झाले आहे, म्हणून त्याला काय म्हणतात? धातुसाधित नाम असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण नाम आणि नामाचे प्रकार यांचा सराव करूया. विद्यार्थी मित्रांनो, या फळ्यावर तुम्हाला काही नावं लिहिलेली दिसत आहेत. या नावांचं तुम्ही काय करणार आहात? वर्गीकरण करणार आहात. आता आपण नामांचे प्रकार अभ्यासले, मग आता तुम्ही सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम आणि धातुसाधित नाम या चार डब्यांमध्ये या नामांचं वर्गीकरण करणार आहात. चला, पहिलं नाव आहे कळसुबाई. हे विशेष नाम आहे. हे एका शिखराचं नाव आहे. मग शिखर हे आहे सामान्य नाम.
गुलाब हे आहे विशेष नाम, एका फुलाचे नाव आहे. समुद्र हे सामान्य नाम आहे आणि अरबी समुद्र म्हटलं की ते झाले विशेष नाम. वागणे धातुसाधित नाम. आपुलकी भाववाचक नाम. विद्यार्थिनी सामान्य नाम. नीता विशेष नाम. गुणी भाववाचक नाम. हास्य भा धातुसाधित नाम. आता बघा, नीता ही विद्यार्थिनी गुणी आहे, तिचं हास्य मधुर आहे. मग या वाक्यामध्ये नीता विशेष नाम, विद्यार्थिनी सामान्य नाम, गुणी भाववाचक नाम आणि तिचे हास्य मधुर आहे म्हटल्यावर हास्य हे धातुसाधित नाम आहे. नवलाई भाववाचक नाम. कुत्रा सामान्य नाम. हा कुत्र्याचं नाव आहे मोती. मोती हे त्याचं विशेष नाम आणि मोती कुत्रा फार इमानी आहे. इमानी भाववाचक नाम. चालणे, कुत्र्याचे चालणे जलद आहे किंवा मंद आहे. चालणे धातुसाधित नाम. घेणाऱ्याने, घेणाऱ्याने घेत जावे. घेणाऱ्याने हे नाम आहे, कसे आहे? धातुसाधित नाम आहे. गोडी भाववाचक नाम. वार सामान्य नाम आणि मग रविवार, सोमवार, मंगळवार ही विशेष नामं झाली. सौंदर्य हे भाववाचक नाम. व्हेरी गुड, तुम्ही अचूक वर्गीकरण केले आहे. खूप छान.
शब्दांच्या जाती हा घटक अतिशय विस्तृत असल्याने त्याचा सराव करणे महत्त्वाचे आहे. शब्दांच्या जातीतील नाम व नामाचे प्रकार या घटकाचा अभ्यास करताना पुस्तकातील व पुस्तकाबाहेरील शब्दांचा अभ्यास करणे आवश्यक आहे. शब्दांच्या जातीतील नाम व नामांचे प्रकार यावर परीक्षेत कशा प्रकारे प्रश्न विचारले जाऊ शकतात याचा उदाहरण दाखल नमुना अभ्यासूया.
भारत माझा देश आहे या वाक्यातील अधोरेखित नामाचा प्रकार कोणता? अधोरेखित नाम मी तुम्हाला इथे दिसावे म्हणून पिवळ्या रंगात रंगवले आहे. आता ते आहे भारत आणि त्याचा नामाचा प्रकार ओळखा. पर्याय क्रमांक एक विशेष नाम, पर्याय क्रमांक दोन सामान्य नाम, पर्याय क्रमांक तीन भाववाचक नाम आणि पर्याय क्रमांक चार विशेषण. आता सांगा, भारत हा कोणता प्रकार आहे नामाचा? विशेष नाम आहे ते. अगदी बरोबर. पुढचा प्रश्न वाचा. नुसती फुशारकी काय कामाची या वाक्यातील अधोरेखित नामाचा प्रकार कोणता? पर्याय क्रमांक एक विशेष नाम, पर्याय क्रमांक दोन विशेषण, पर्याय क्रमांक तीन भाववाचक नाम, पर्याय क्रमांक चार सामान्य नाम. आणि अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. मग सांगा, फुशारकी हा कोणता प्रकार आहे नामाचा? अगदी बरोबर, भाववाचक नाम. Very good. पुढचा प्रश्न वाचा. मिठामुळे जेवणाची रुची वाढते या वाक्यात किती नामे आलेली आहेत? पर्याय क्रमांक एक चार, पर्याय क्रमांक दोन तीन आणि पर्याय क्रमांक तीन दोन आणि पर्याय क्रमांक चार आहे एक. अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. नीट पहा, पर्याय आणि क्रमांक नीट विचार करा. मीठ, जेवण, रुची आणि वाढणे असे चार शब्द आहेत आणि यामध्ये नाम किती आहेत? मीठ, जेवण आणि रुची हे तीन नामे आहेत. म्हणजे अचूक पर्याय कोणता येणार? पर्याय क्रमांक दोन. Very good. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या वाक्यातील भाववाचक नाम हे विशेष नामाचे काम करत आहे? पर्याय क्रमांक एक, आज हवेत गारवा आहे. पर्याय क्रमांक दोन, साखरेत गोडी असते. पर्याय क्रमांक तीन, हिमालय हा उंच पर्वत आहे. आणि पर्याय क्रमांक चार, नम्रता ही हुशार मुलगी आहे. आणि अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. सांगा, कोणतं असं भाववाचक नाम आहे जे या वाक्यामध्ये विशेष नामाचं काम करत आहे? गारवा नाही, गोडी तेही नाही, हिमालय उंच पर्वत आहे ह्यात तर भाववाचक नामच नाहीये, है ना? मग नम्रता ही हुशार मुलगी आहे, नम्रता हे भाववाचक नाम आहे, पण या वाक्यात ते काय आहे? नम्रता ही मुलीचं नाव आहे म्हणून विशेष नामाचे काम करत आहे, बरोबर? म्हणून पर्याय क्रमांक चार हे अचूक उत्तर आहे.
चला आपण पर्याय क्रमांक चारचं वर्तुळ रंगवूया. नम्रता ही हुशार मुलगी आहे या वाक्यात नम्रता भाववाचक नाम हे या वाक्यात विशेष नामाचे काम करीत आहे. पुढचा प्रश्न वाचा. खालीलपैकी भाववाचक नाम नसलेला शब्द कोणता? अचूक पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पर्याय एक मौर्य, पर्याय दोन शौर्य, पर्याय क्रमांक तीन क्रौर्य आणि पर्याय क्रमांक चार धैर्य. आणि अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. आणि भाववाचक नाम नसलेला शब्द कोणता आहे? मौर्य. शूर पासून शौर्य, क्रूर पासून कौर्य, धीर धीर पासून धैर्य हे तीनही भाववाचक नाम आहेत. मौर्य हे भाववाचक नाम नाही. पुढचा प्रश्न, खालीलपैकी सामान्य नाम नसलेला शब्द कोणता? अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ रंगवा. पर्याय एक कापड, पर्याय दोन ओरड, पर्याय क्रमांक तीन माकड, पर्याय क्रमांक चार बोकड. आणि अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. आणि सामान्य नाम कोणता शब्द नाहीये? ओरड. अगदी बरोबर. पर्याय क्रमांक दोन कापड, माकड, बोकड ही सामान्य नामं आहेत. पुढील प्रश्न वाचा. खालीलपैकी भाववाचक नाम असलेला शब्द कोणता? अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ रंगवा. एक खंत, दोन संत, तीन कांत आणि चार पंथ. अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. आणि अचूक उत्तर आहे खंत. भाववाचक नाम कोणतं आहे? खंत. संत, कांत, पंथ ही भाववाचक नाम नाही. पुढील प्रश्न वाचा. खालीलपैकी धातुसाधित नाम नसलेला शब्द कोणता? अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ रंगवा. एक नृत्य, दोन रडू, तीन हसू आणि चार सत्य. अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात आणि अचूक उत्तर आहे सत्य. सत्य हे धातुसाधित नाम नाही. पुढचा प्रश्न वाचूया. बोलणाऱ्याचे काय जाते या वाक्यातील अधोरेखित नामाचा प्रकार कोणता? पर्याय क्रमांक एक विशेष नाम, पर्याय क्रमांक दोन सामान्य नाम, पर्याय क्रमांक तीन भाववाचक नाम, पर्याय क्रमांक चार धातुसाधित नाम. आणि अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. बोलणे या धातूपासून बनलेलं नाम आहे बोलणाऱ्याचे, म्हणून अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार धातुसाधित नाम. पुढचा प्रश्न वाचा. प्रामाणिकपणा हा कुत्र्याचा गुण आहे या वाक्यातील अधोरेखित नामाचा प्रकार कोणता? पर्याय क्रमांक एक विशेष नाम, पर्याय क्रमांक दोन सामान्य नाम, पर्याय क्रमांक तीन भाववाचक नाम आणि पर्याय क्रमांक चार धातुसाधित नाम. आणि अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. प्रामाणिकपणा हा कुत्र्याचा गुण आहे, मग यातना प्रामाणिकपणा यामध्ये कोणतं नामाचा प्रकार आहे? भाववाचक नाम. अगदी बरोबर, अचूक पर्याय तुम्ही ओळखला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दांच्या जाती यामध्ये नाम आणि नामाचे प्रकार हा पहिला घटक विस्ताराने अभ्यासला. नाम आणि नामाचे प्रकार याबाबत परीक्षेत प्रश्नांचं स्वरूप कसं असेल तेही पाहिलं. या घटकाचा तुम्ही विस्ताराने अभ्यास करणार आहात.